आतापर्यंतचं सगळ्यात मोस्ट एक्सपेन्सिव्ह गिफ्ट कोणतं आहे? सेल्फ गिफ्ट आहे.
सेल्फ गिफ्ट, माझी गाडी. मी स्वतःलाच गिफ्ट केली आहे ती मर्सिडीज गाडी. इतके वर्ष मी काम करतो आहे. मी म्हटलं आता आपल्या आवडीनुसार आपण काहीतरी विकत घेऊया.
करायचं.
ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला कोणी गिफ्ट देणार नाही आहे.
हो. आपण एक छोटासा गेम घेऊयात. मी तुला काही प्रश्न विचारेन रॅपिड फायर, जसं तुला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची आहेत. ठीक आहे?
Okay, I try.
अगदी कॅज्युअल क्वेश्चन्स आहेत.
ठीक आहे.
ओके, मला सांग, तू कधी बाथरूम किंवा लिफ्टमध्ये अडकलायस का?
हो, एकदा लिफ्ट बंद पडलेली आणि मी 10 मिनटं लिफ्टमध्ये बंद होतो. पण मी केऑस केला नाही, कारण की माझ्यात खूप पेशन्स आहे. मला माहिती आहे की लिफ्ट बंद झाली आहे.
तुझ्यात पेशन्स आहेत हे आम्ही कालपासून बघितलंय.
<laughs> सो लिफ्ट बंद झाली आहे, सिक्युरिटी गार्ड वगैरे ते येतीलच मला वाचवायला. सो I think मी सातव्या आठव्या माळ्यावर अडकलेलो होतो आणि 10 मिनटं मी पेशंटली उभा होतो तिकडे. आणि मग बाहेरून ऑफकोर्स 3-4 मिनिटांनी मला आवाज येत होते की आप रुको लिफ्ट के अंदर वगैरे.
ओके.
म्हटलं हां ठीक आहे, तुम्ही करा तुमचं.
सुटणार आहे. बजेटच्या बाहेर जाऊन शॉपिंग केलंयस का?
मोस्टली असंच होतं. आपलं बजेट काहीतरी छोटंसं असतं आणि आपण जेव्हा आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या आपल्या बजेटच्या बाहेरच्या असतात. इनफॅक्ट आपलं म्हणतो ना, आपल्या आवाक्याच्या बाहेरच्या आहेत. पण मोस्टली येस, मी माझी शॉपिंग अशीच असते, बजेटच्या पलीकडे.
आतापर्यंतचं सगळ्यात मोस्ट एक्सपेन्सिव्ह गिफ्ट कोणतं आहे? सेल्फ गिफ्ट आहे.
सेल्फ गिफ्ट, माझी गाडी. मी स्वतःलाच गिफ्ट केली आहे ती मर्सिडीज गाडी. इतके वर्ष मी काम करतो आहे. मी म्हटलं आता आपल्या आवडीनुसार आपण काहीतरी विकत घेऊया.
करायचं.
ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला कोणी गिफ्ट देणार नाही आहे.
हो.
<laughs> सो एवढं महाग गिफ्ट आपणच आपल्याला देऊया. आणि ते फक्त आवड नाही, पण त्यामागे एक सेंटिमेंट्स पण आहेत.
समाधान पण असतं.
माझ्या बाबांची सुद्धा इच्छा होती. मी लहानपणापासून बघतोय की आपल्याकडे एक मर्सिडीज गाडी असावी. तर जेव्हा कधी आयुष्यात पुढे शक्य होईल आपल्याला, आपण थोडेफार पैसे कमवू, तर आपण त्यांची इच्छासुद्धा पूर्ण करू की आपल्या कुटुंबात ही पहिली मर्सिडीज आहे. सो त्यामुळे मी मर्सिडीज गाडी घेतली. सो ते सेल्फ गिफ्ट म्हण किंवा मी माझ्या फॅमिलीसाठी घेतलेली आहे ती असं म्हण, पण येस, मर्सिडीज.
फुल पुशमध्ये कधी गोंधळ झालाय का?
हां, पण तो माझ्यामुळे नाही होत. ते तिथे लिहिलेलं वगैरे कुठेतरी दुसरीकडे लिहिलेलं असतं आणि नाहीतर मला माहिती आहे की आतमध्ये जाताना पुश करायचं <laughs> फुल. पण येस, झालंय.
लहान असताना आईच्या पर्समधून किंवा बाबांच्या खिशातून हळूचकन पैसे चोरलेत का?
खूप वेळा, खूप वेळा चोरले, खूप वेळा.
पकडला गेलायस कधी?
<laughs> नाही, खूप वेळा. पण त्यांनी आम्हाला हे सांगितलं, तुला जे काही पाहिजे किंवा तुम्हा दोन्ही भावांना जे काही हवं आहे तुम्ही आमच्याकडे मागा, आम्ही नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करू.
विना तिकीट प्रवास केलायस आणि कधी टीसीनी पकडलं तुला?
एकदा असं झालंय, मी खूप घाईत होतो आणि मला मुंबईतली आपली विरार ट्रेन पकडायची होती आणि तिकिटाला खूप लाईन होती.
हं.
I think Dadar स्टेशनची ही गोष्ट आहे आणि खूप लाईन होती.
हं.
आणि यापूर्वी मी असं कधी केलं नव्हतं की बिना तिकीट. पण मी म्हटलं, अरे नाही, मला एका ठिकाणी पोहोचायचं आणि वेळ खूप कमी आहे आपल्याकडे आणि ट्रेन पण आली, काय करू? तिकिटाची वाट बघितली तर अजून 20 मिनिटं लागतील. तर मी गेलो आणि तिथेच मी चुकलो, असं करायला नको होतं. तर मला बोरिवली स्टेशनला TCने अडवलेलं आणि म्हटलं, अरे सॉरी, मी असं कधी करत नाही, मी तिकिटाच्या रांगेत उभा राहून तिकीट काढतो 15-20 मिनिटं देऊन, पण आज मी जरा घाईत होतो म्हणून असं केलं. तर मग त्यांनी काही नाही, त्यांनी स्वीटली म्हणाले, ठीक आहे, जा तुम्ही. <laughs>
साधारण महिन्यातून तुझे किती चीट डेज असतात?
4. कारण की चारही रविवार.
हां, हां. मेजर क्रेव्हिंग कसलं होतं पण तुला?
नाही, मी असं जरी चीट डे असला तरी असं काही पोट भरून वगैरे जेवत नाही किंवा असं काही ताव मारून जेवत नाही.
असं काय? अच्छा. काय खातोस मग तू चीट डेला?
चीट डेला मी बिर्याणी खातो. <laughs> मला खूप आवडते. बिर्याणी हा माझा म्हणजे आवडतं मील आहे. सो ते मी not on every Sunday, पण मोस्टली हो, बिर्याणी खातो मी.
हां.
म्हणजे मला जेव्हा खूप भूक लागते तेव्हा मला पहिली गोष्ट म्हणजे बिर्याणी आठवते.
बिर्याणी खातोस.
<laughs>
वर्कआउटच्या नावाखाली मिरर सेल्फीज काढलेत का?
खूप कमी यार, मला असे फोटो वगैरे काढायचे फारसे बोलतो ना, शौक नाही आहे उसके लिए.
हां.
आणि मला ते सेल्फ लव्ह म्हणजे फोटोज काढून ते पोस्ट करा वगैरे त्या गोष्टी मला फारशा नाही आवडत. पण हां, म्हणजे फोटो काढले आहेत आणि काही फोटोज पोस्टसुद्धा केले आहेत, जे पण जेमतेमच आहेत.
हं.
I think खूप बोटांवर मोजता येतील एवढेच फोटो आहेत, ते माझ्या सोशल मीडिया हँडलवर बघू शकता तुम्ही.
हां.
पण अशी मला फारशी आवड नाही आहे की आपण वर्कआउट करताना फोटो काढावेत वगैरे.
आवड नाहीये. हां. कधी स्वतःची खोटी ओळख सांगितलीस?
नाही, नेव्हर.
नाही. <laughs>
<laughs> नाही.
बरं, एक शेवटचा प्रश्न. तुझे अनेक फॅन्स आहेत, पण तू कोणाचा फॅन आहेस? किंवा तुझ्या फॉलोअर्समध्ये अनेक लोकं तुला फॉलो करतात, पण असं एक कोणती छान तुझ्या आवडीचा कोणती एक कलाकार असेल की तुझी अशी इच्छा असेल की त्यांनी मला फॉलो करावं, फॉलो बॅक करावं?
अशी काही इच्छा नाही आहे माझी, खरं सांगतो. Don't get me wrong.
खरंच?
हां, म्हणजे बरेच कलाकार आहेत, बरेच असे स्पोर्ट्स पर्सन आहेत किंवा मोठी मोठी लोकं आहेत ज्यांना ज्यांना बघून आपण मोटिवेट होतो. पण असं काही कधी असा थॉट नाही आला मला की त्यांनी मला फॉलो करावं वगैरे, कारण की ते फॉलो करून काही होणार नाही आहे.
सोशल मीडिया पर्सन असं हे नाहीयेस तू. हां.
म्हणजे मी तेवढा सोशल मीडिया किंवा तेवढा त्या गोष्टींवर विचार करणारा मुलगा नाही आहे.
हां.
मला ज्या गोष्टी शेअर करायच्या असतात, मला माझ्या फॅन्ससाठी जे काही पोस्ट करायचं असतं तेवढंच मी करतो. आणि बाकीच्या वेळेस मी माझी मेहनत चालू असते, माझा वर्कआउट, मी माझ्या कामात बिझी असतो, माझं शूटिंग चालू असतं. तर त्यामुळे मी अति इन्फॉर्मेशन पण मी शेअर करत नाही. काही सिक्रेट्स असतात ते मी सिक्रेटच ठेवतो. <laughs> तर असा काही थॉट नाही आहे की मला फॉलो करावं वगैरे. पण अशा बऱ्याच व्यक्ती आहेत ज्यांना बघून मी मोटिवेट होतो. आपल्या आसपास काम करणारे लोक बरीच आहेत, त्यांना बघून मोटिवेट होतो आणि फॅन्स आहेत. सो फॅन्ससाठी जे काही आहे ते सगळे काही फॅन्ससाठी आहे. सो येस,
खरंय, खरंय. आणि मला वाटतं तुझी आता म्हणालीस की तू ज्या गोष्टी सिक्रेट असतो त्या सिक्रेटच ठेवतोस. मला वाटतं ही जी तुझी भूमिका होती ना, ती आम्हालाही कुठेतरी अंदाज हा नव्हता की तुम्ही दोघे जण पुन्हा एकदा एकत्र याल.
एकत्र
सो मला वाटतं ते सिक्रेट हे ठेवण्यामध्ये हा एकदम एक्सपर्ट आहे. फार मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि मी मालिकेबद्दल फारसं मुद्दाम काही विचारलं नाही, कारण का अजून मालिका सुरू व्हायची आहे आणि डेफिनेटली मी येईन पुन्हा सेटवर, तेव्हा माझ्याकडे विचारायला खूप असेल आणि तुझ्याकडे सांगायला खूप गोष्टी असतील.
नक्की आहे, येस, नक्की नक्की.
Thank you so much, वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास आणि इतक्याच एनर्जीने गप्पा मारल्यास तू. खूप मस्त वाटलं मला. Wish all the very best.
Thank you, my pleasure.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.